नमस्कार, मी DR.GAYATRI Kshirsagar Kumbhar आज तुम्हाला गुलियन बॅरी सिंड्रोम याबद्दल माहिती देते आहे. हा सध्या पुण्यामध्ये झपाट्याने पसरणारा आजार आहे. याचे सिम्पटम्स काय म्हणजे आणि त्याबद्दल तुम्ही काय काळजी घेऊ शकता याबद्दल आपण बघूयात. तर हा जो आजार आहे हा तो अतिशय दुर्मिळ आहे आणि हा असं नाही की आत्ताच होतोय पेशंटला, हा हजारो लोकांपैकी एकाला हा आजार होत असतो. पण सध्या पुण्यामध्ये याची संख्या अचानक वाढलेली आहे, त्यामुळे या आजाराबद्दल चर्चा होत आहे. हा कसं आहे, एखादा विषाणू किंवा बॅक्टेरियाच्या इन्फेक्शनमुळे हा आजार होत असतो. बहुतांश आजारात जर एखाद्या रोगाने हल्ला केला तर आपली रोगप्रतिकारशक्ती आपला बचाव करत असते. आपण या आजारामध्ये असं होतं की जे अँटीबॉडीज असतात, जे आपली रोगप्रतिकार म्हणजे जर आपल्याला जर काही झालं आजार तर अँटीबॉडीज असे असतात आपल्या बॉडीमध्ये, ते प्रतिकार करतात. तर ह्या आजारामध्ये आपलेच हे अँटीबॉडी आपल्याच अँटीबॉडींना जे रोगप्रतिकार हे करतात त्यांनाच मारण्याचा प्रयत्न करतात. GBS या रोगाची लागण झाल्यानंतर तुमच्या शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती आजूबाजूच्या मज्जासंस्थेवर हल्ला करते. यात नसांना प्रभावितपणे सिग्नल पाठवता येत नाही, मेंदूला सूचनांचे पालन करता येत नाही. कारण की तुम्ही जर तुम्हाला काही संकेतही मिळत नाही. जर सपोज आपल्याला काही लागलं आहे तर ब्रेनला संवेदना होतात आणि संकेत मिळतात आणि तेव्हा आपण बघतो हां मला लागलं आहे. हे जे आहे हे कळत नाही. आता कोणी जर आपल्याला उठायचं आहे, बसायचं आहे, हे सूचनांचे पालन होत नाही, म्हणजे ब्रेनचा पूर्ण न्यूरोलॉजिकल प्रॉब्लेम येतो. GBSचे लक्षणं काय आहेत? सगळ्यात महत्त्वाचं हेच आहे, GBSचे लक्षणं काय? तर सुरुवातीच्या काळामध्ये आपण इन डिटेल याच्यामध्ये बघूया. सुरुवातीच्या काळामध्ये याची सुरुवातच पायापासून होते आणि नंतर ही लक्षणे हातापासून चेहऱ्यापर्यंत पसरतात. काहींना पाठदुखी होते, तसेच काहींना श्वास घ्यायला गिळायला त्रास होतो, लकवा मारणे, काहींच्या चेहऱ्यावर ही विद्रुपी येते, म्हणजे पॅरालाइजसारखं होतं. अचानकपणे चालताना त्रास होतो, शरीर कमजोर झाल्यासारखे वाटते, म्हणजे खूप विकनेस वाटतो, खूप दिवस डायरियाचा त्रास होतो, हातापायांना मुंग्या येतात, अशक्तपणा वाटतो, स्नायू कमकुवत होतात. यामध्ये असं वाटतं उभं राहायला त्रास होतो, बसल्यानंतर उभं राहायला त्रास होतो, उभं राहिल्यानंतर असं वाटते की बसून राहावं. तसेच श्वास घेताना आणि गिळायला देखील त्रास होतो. GBS हा आजार कोणत्याही वयातील व्यक्तींना होतो. यात असं नाही की लहानांना होतो किंवा मोठ्यांना होतो, पण यामध्ये पुरुषांना हा आजार जास्त होतो असं हू जी जागतिक आरोग्य संघटना यांचं म्हणणं आहे.
तर हा आजार कशामुळे होतो? पोस्ट संसर्गजन्य. काहींना ऑलरेडी काही संसर्ग झाला आहे आणि त्यामध्ये हा आजार 1 ते 6 आठवड्यांमध्ये होतो. रोगप्रतिकारक मध्यस्थी म्हणजे मी तुम्हाला आधीच सांगितलं, जे आपलेच अँटीबॉडी जे असतात ते आपल्याच याला मारतात, रोगप्रतिकार करणाऱ्या पांढऱ्या पेशींना मारतात, यामुळे ते. न्यूरोपॅथी, यामध्ये दिवसेंदिवस तुमच्या मज्जातंतूंवर झपाट्याने हल्ला करते आणि मायलिनचे नुकसान करते, ज्यामुळे GBS होतो. अतिसार आणि श्वसन संक्रमण. GBS असलेल्या लोकांना 3पैकी 2 लोकांना GBSची लक्षणे दिसण्यापूर्वी काही आठवड्यांच्या आधी अतिसार आणि श्वसन संक्रमण होते. त्यांना खूप जुलाब होतात आणि श्वसनाचा त्रास आधीपासून होतो त्यांना. असं 3पैकी 2 पेशंटचा आम्ही हिस्ट्री घेतली तर त्याच्यामध्ये असं बघण्यात येते. व्हायरल इन्फेक्शन, काही लोकांना फ्लू आणि हे काही बॅक्टेरियाचे ना आहेत प्रकार, त्यांच्यामुळे व्हायरल इन्फेक्शनमुळे होतो. लस, काही अत्यंत दुर्मिळ लसी आहेत त्याच्यामुळे सुद्धा होतो. पहिले डॉग बाईटसाठी पोटावर वॅक्सिन द्यायचे त्या का किंवा कोविड वॅक्सिन, असं याच्यावर रिसर्च चालू आहे की काही ह्या वॅक्सिनमुळे सुद्धा काही लोकांना GBS झालेला आहे असं म्हणतात, पण यावर रिसर्च चालू आहे. पण असा अभ्यास दर्शवते की फ्लू वॅक्सिन दिल्यानंतरसुद्धा GBS होण्याची शक्यता फार असते. शस्त्रक्रिया, फार क्वचित लोकांमध्ये कोणत्याही शस्त्रक्रियेनंतर GBS विकसित होऊ शकतो. तर बघ आता यासाठी काय काळजी घेतली पाहिजे आपण? तर दररोज पिण्याचे पाणी बदलायचे, पाणी उकळून प्यायचे, नेहमी स्वच्छ आणि ताजं अन्न खायचं, ज्यामुळे तुम्हाला सगळ्या प्रकारचे पोषक तत्व मिळतात. वैयक्तिक स्वच्छतेवर भर द्यायचा. अस्वच्छ ठिकाणी, रस्त्यांवरचे, उघड्यावरचे खाणे पदार्थ खायचे टाळायचे. शिजवलेले आणि कच्चे अन्न एकत्र करून खायचे नाही. आपले हात वारंवार वारंवार धुवायचे. ज्यांना पोटात फ्लू किंवा इतर संक्रमण आहे त्यांच्यापासून दूर राहायचे. तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढविण्यासाठी निरोगी खायचं आणि व्यायाम देखील करायचा. टेबल, काउंटर किंवा खेळणी, दरवाजाचे हँडल, फोन, बाथरूम यासारख्या गोष्टी स्वच्छ आणि निर्जंतुक करायच्या. सर्व लसींचं अद्ययावत राहायचं. बरं, आता आपण याचा उपचार बघूया. याच्यामध्ये कोणते कोणते उपचार करतात? प्लाझ्मा एक्सचेंज, याच्यामध्ये तुमच्या एका मशीन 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 एक मशीन असते, रक्तापासून प्लाझ्मा ते वेगळे करते आणि त्याच्यावर उपचार करते. नंतर प्लाझ्मा आणि रक्त तुमच्या शरीरात परत टाकले जातात. प्लाझ्मामधील अँटीबॉडीज यामध्ये फिल्टर होत असते. IVIG हे इंजेक्शन खूप महाग आहे, याचा खर्च पण खूप जास्त असतो. तर या इंजेक्शनचा इथे वापर करतात. हे काय करते, जे प्रथिने आहेत जी तुमची रोगप्रतिकार प्रणाली नैसर्गिकरित्या आक्रमण करणाऱ्या जीवांवर हल्ला करण्यासाठी बनवते, हे इंजेक्शन इम्युनोग्लोबिन हजारो निरोगी दात्यांच्या संग्रहातून घेतात आणि ते तुमच्या शरीरामध्ये किंवा म्हणजेच पेशंटच्या शरीरामध्ये रोगप्रतिकारक शक्तीचा तुमच्या मज्जातंतूंवर होणारा हल्ला थांबवतात किंवा कमी करू शकतात. गुंतागुंत या GBSमध्ये काय काय सिव्हिअरिटी होऊ शकते? तर श्वसन संस्थेला जास्त त्रास श्वास घ्यायला त्रास होऊ शकतो. यासाठी तुम्हाला व्हेंटिलेटरचा, ज्या पेशंटला असा त्रास होतो त्यांना व्हेंटिलेटरची गरज पडू शकते. यांत्रिक वायुवीजन असं मराठीत त्याला म्हणतात. काही पेशंटमध्ये रक्ताच्या गुठळ्या होऊ शकतात, तर त्यासाठी हिपॅरिन नावाचं इंजेक्शन जे असतं ते रक्त पातळ करतं, यासाठी त्याचा वापर करतात. IV द्रवपदार्थ, ट्यूब फिडिंग. ज्यांना गळ्याला जास्त त्रास होतो, काही खाता येत नाही, पिता येत नाही किंवा खूप जास्त, त्यांना नाकाद्वारे नॅझोगॅस्ट्रिक ट्यूब टाकली जाते आणि त्या पद्धतीने उपचार करतात आणि IV through काही इंजेक्शनचा वापर केला जातो. याच्यामध्ये ट्रीटमेंटनंतर पण नॉर्मल पेशंट कसा होऊ शकतो, त्याच्यामध्ये फिजिओथेरपी करतात. फिजिओथेरपिस्ट असतात, ते तुम्हाला वेदना, कडकपणा आणि अस्वस्थपणा यासारखं जे बॉडीमध्ये लक्षणं असतात ते तुम्हाला कमी करण्यास मदत करतात. ॲक्युपेशनल थेरपी, यासाठी थेरपिस्ट वेगवेगळे असतात. स्पीच थेरपीचे थेरपिस्ट वेगळे असते, ते तुम्हाला ज्यांना फेस रिलेटेड प्रॉब्लेम असतो ते स्पीच थेरपी ते क्लिअर करून देतात. ज्यांना पायाला चालता किंवा पायाने चालता येत नाही त्यांना छडी किंवा वॉकर यासारखे, व्हीलचेअर यासारख्या उपकरणांचा वापर करून ते आपलं नॉर्मल जीवन जगू शकतात, नॉर्मल येईपर्यंत त्याचा वापर करू शकतात. याबद्दल काही अडचण असेल तर कमेंटद्वारे कळवावी. Okay, thank you.